आष्टा नगर परिषदेच्या 171व्या वर्धापन दिनानिमित्त आमदार जयंत पाटील व स्वर्गीय माननीय आमदार विलासराव शिंदे गटाच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी प्रकाश रुकडे, युवा नेते विश्वराज शिंदे, विजय मोरे नाना, बाबासो सिद्ध, शैलेश सावंत, सौ तेजश्री बोंडे, सौ सुजाता वीरभक्त, राजू अत्तार, दीपक मेथे, श्रीकांत सावंत, प्रीतम चौगुले, नंदकुमार वसुगडे, अनिल बोंडे, PL Ghaste, Dinkar Basugade, Sandeep Avghade, Amar Shelke, Deepak Thote, Suraj Atugade, Utkarsh Mane, Vaibhav Mane, Rohit Mirajkar, Sumit Patil, Kiran Shelke, Abhishek Shelke, Vijay Katare, Nandkumar Kumble, Netaji कुर्णेसह आष्टा शहर विकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. आष्टा नगर परिषदेचे मुख्याधिकारी मनोज देसाई यांच्या हस्ते वर्धापन दिनानिमित्त केक कापण्यात आला. तसेच आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीने नगरपालिका कर्मचाऱ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. नगरपालिकेच्या वतीने आष्टा शहरात वाहनांची रॅली काढण्यात आली. यामध्ये स्वच्छता, आरोग्य सह इतर शासकीय योजनांची माहिती व जनजागृती करण्यात आली. आष्टा नगर परिषदेच्या 171व्या वर्धापन दिनानिमित्त आष्टा शहरातील आमदार जयंत पाटील व स्वर्गीय माननीय आमदार विलासराव शिंदे गटातील नगरसेवक पद व आर्थिक लाभ घेणारे सर्वच नेत्यांनी, आजी माजी नगरसेवकांनी दांडी मारली होती. याची चर्चा आष्टा शहरात दिवसभर सुरू होती. त्याबरोबर स्वर्गीय माननीय आमदार विलासराव शिंदे यांची उणीव शहरातील नागरिकांना भासू लागली आहे. विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीमध्ये स्वतः स्वर्गीय विलासराव शिंदे हे सर्व यंत्रणा हातात घेऊन यशस्वी करून दाखवत होते. आज त्यांची जागा कोण घेणार हा प्रश्न नागरिकांना पडला आहे.